दक्षिण महाराष्ट्रातल्या सहा जागा, या सहा जागांसाठी तिसऱ्या टप्प्यात मतदान होते. या सहा जागांचं महत्त्व म्हणजे हा साखरेचा बेल्ट, सहकार आणि संस्थात्मक राजकारणाचा इथला बेस, दूध संस्था, शेतीचं राजकारण, जुनं काँग्रेसी विचारसरणीचे राजकारण आणि तितकंच प्रस्थापित विरुद्ध विस्थापित राजकारणाची लाईन असणारा हा भाग. या भागात कधी काळी भाजप औषधाला देखील नव्हती, पण पुढील काळात इथून भाजपने खातं खोललं. आता खोललेली खाती टिकवणं आणि नसणाऱ्या जागा ताब्यात घेणं हे भाजपचं प्रमुख आव्हान. यावर्षी या सहा जागांवर काय होतंय, कोणती समीकरणं जुळवली जात आहेत आणि इथलं सध्याचं वातावरण कसं आहे समजून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी नम्रता आणि आपण पाहताय बोलभिडू. या सहा जागा म्हणजे सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, hatkanangale आणि माढा. सहाच्या सहा जागा प्रतिष्ठेच्या. दोन हजार नऊ साली या सहापैकी काँग्रेसकडे सांगली, सोलापूर अशा दोन, राष्ट्रवादीकडे माढा, सातारा अशा दोन जागा होत्या. तर कोल्हापूर आणि हातकणंगलेच्या दोन जागांवरून अनुक्रमे स्वाभिमानीचे राजू शेट्टी आणि कोल्हापुरातून राष्ट्रवादीचे बंडखोर उमेदवार म्हणून अपक्ष सदाशिवराव मंडलिक निवडून आले होते. काँग्रेस राष्ट्रवादीच्या बालेकिल्ल्याला पहिला शह दिला होता तो ऊसाचं राजकारण करणाऱ्या राजू शेट्टींनी. प्रस्थापित साखर सम्राट विरुद्ध विस्थापित ऊस उत्पादक शेतकरी अशी विचारधारा घेऊन ही लढाई शेट्टींनी जिंकली होती. तर मंडलिकांना तिकीट नाकारल्याने त्यांनी बंडखोरी करून निवडणूक लढवली होती. अर्थात या काळात बालेकिल्ल्याला भगदाड पाडलं, पण त्यावेळी देखील सेना भाजप नावाला नव्हती. मंडलिक अपक्ष लढले, पण सेना भाजपमध्ये जाऊन लढले नाहीत किंवा राजू शेट्टींच्या पहिल्या लढाईत त्यांना सेना भाजपचं आव्हान दखलपात्र देखील नव्हतं. दोन हजार चौदा साली मात्र या बालेकिल्ल्याला सुरुंग लागला. सहापैकी चार काँग्रेस राष्ट्रवादी असं असणारं बळ दोन हजार चौदा साली भाजपकडे सांगली, सोलापूर, राष्ट्रवादीकडे कोल्हापूर, माढा, सातारा आणि हातकणंगलेतून राजू शेट्टी महायुतीच्या पाठिंब्याने असं समीकरण झालं. दोन हजार चौदा साली एनडीए तीन आणि युपीए तीन असा हा सामना बरोबरीत सुटला. दोन हजार एकोणीस साली भाजपने अजून वातावरण टाईट केलं. सांगली, सोलापूर या दोन जागांसह माढ्याची नवी जागा भाजपने खेचून घेतली. कोल्हापूर hatkanangale मधून सेनेचा विजय झाला आणि दोन हजार एकोणीस साली कोल्हापूर, हातकणंगले, सांगली, माढा, सोलापूर या पाच जागा आल्या, तर राष्ट्रवादी फक्त साताऱ्यापुरती मर्यादित राहिली. पुढे उदयनराजेंना घेऊन पोटनिवडणुकीचा प्रयोग झाला, पण यात भाजपला यश आलं नाही. अर्थात दोन हजार नऊ साली युपीए चार, अपक्ष दोन, दोन हजार चौदा साली युपीए तीन, एनडीए तीन आणि दोन हजार एकोणीस साली युपीए एक, एनडीए पाच असं संख्याबळ राहिलं. म्हणजेच गेल्या पंधरा वर्षात काँग्रेस राष्ट्रवादीचा बालेकिल्ला उद्ध्वस्त होत गेला. आता बोलूयात सध्याच्या राजकारणावर. या पाचही जागांवर भाजपने एकाकी फिल्डिंग लावली होती. राहिलेली एकमेव साताऱ्याची जागा भाजप आपल्याकडे खेचून घेईल व दोन हजार चोवीसचा सामना बरोबरीत सोडवेल असं बोललं गेलं, पण अनपेक्षितरित्या इथली आव्हानं वाढली. कोल्हापुरातून शाहू महाराज किंवा माढ्यातून धैर्यशील मोहिते निवडणूक लढवतील असं अपेक्षित नसताना ते मैदानात उतरले आणि नेहमीप्रमाणे निवडणूक तोंडावर असताना समीकरणं बदलण्याची इथली परंपरा कायम राहिली. आता एक एक मुद्दा घेऊन या भागात भाजपला किती आव्हानं आहेत आणि मैदान सोपं असणार की अवघड हे समजून घेऊयात. इथला पहिला मुद्दा आहे तो संस्थात्मक राजकारणाचा. कोल्हापूरमध्ये गेला तर गोकुळ सारख्या संस्था, सोलापुरात गेला तर विक्रमी संख्येत असणारे साखर कारखाने हे इथल्या राजकारणाचे बेरीज करणाऱ्या संस्था. संस्थात्मक राजकारणामुळे राजकीय कुरघोड्या करता येतातच, सोबत मतांचं एकगठ्ठा ध्रुवीकरण करणं सोपं ठरतं.
सत्तांतर झाल्यानंतर हे राजकारण भाजपकडे शिफ्ट झाल्याचं दिसतं. त्यामुळे आजही सत्तेसोबत जाण्याचा कौल इथल्या संस्था चालकांचा आहे. उदाहरण सांगायचं झालं तर गोकुळ ही एक संस्था धरून मुख्यमंत्री शिंदेंनी संचालकांची फिल्डिंग लावण्यास सुरुवात केली होती, जी भेदणं सतेज पाटलांना सुद्धा अवघड जाऊ लागलंय. भले गोकुळवर सत्ता बंटी पाटलांनी आणली असली तरी राज्य व केंद्रातील अंतिम सत्ता पाहून आजी माजी संचालक निर्णय घेऊ लागल्याचं दिसून येतंय. सोलापूरचं उदाहरण सांगायचं तर अभिजित पाटलांचं. अभिजित पाटलांकडे खासगी व सहकारी असे एकूण पाच साखर कारखान्यांवर नियंत्रण असल्याचं सांगण्यात येतं. कारखान्याला मदत होईल म्हणून त्यांनी सोलापूर व माढ्यातून भाजपला पाठिंबा दिला. या गोष्टी निवडणुकीच्या ऐन मोसमात घडल्यात. अर्थात अनेक ठिकाणी नेते गेले म्हणून मतदार ट्रान्सफर होणार नाहीत असं बोललं जात असलं तरी पश्चिम दक्षिण महाराष्ट्राचं गणित या बाबतीत वेगळं ठरतं. संस्थेच्या लाभार्थ्यांची संख्या इथे मोठी आहे, पण संस्थात्मक निर्णय पाहून प्रॅक्टिकल अप्रोच इथला मतदार ठेवताना दिसतो. त्यामुळे संस्था चालक ज्या दिशेने त्या दिशेने मतदार हे गणित पक्क होतं. थोडक्यात भाजपला सामना कठीण जाईल असं सांगितलं जात असलं तरी भाजपने संस्था चालकांची पकडलेली नस पाहता हा सामना भाजपला म्हणावा तितका कठीण असेल असं म्हणता येत नाही. इथला दुसरा मुद्दा आहे तो विस्थापित प्रस्थापितांची बेरीज. काँग्रेस राष्ट्रवादीचा हा भाग जेव्हा बालेकिल्ला होता तेव्हा या भागातून प्रस्थापित नेत्यांच्या विरोधात संघर्ष करून स्वतःचं अस्तित्व तयार करण्याचा प्रयत्न अनेक राजकारण्यांनी केला. अशा नेत्यांची एक परंपराच या भागाला लाभली आहे. आर आर पाटील हे देखील असेच सर्वसामान्य कुटुंबातून प्रस्थापित काँग्रेस आमदारांच्या विरोधात लढून समोर आलेलं नाव. पण या नेत्यांची सुरुवात देखील काँग्रेस राष्ट्रवादी पक्षातूनच झाली. खऱ्या अर्थाने अलीकडच्या काळात विरोधात आलेली मोठी नावं सांगायची तर राजू शेट्टी, गोपीचंद पडळकर, सदाभाऊ खोत अशी नावं सांगता येतात. आता या विस्थापित राजकारण्यांना काँग्रेस राष्ट्रवादीच्या काळात एकमेकांच्या सोबत घेऊन बॅलन्स केलं जात होतं. मात्र दोन हजार चौदा नंतर देवेंद्र फडणवीसांनी ही लाईन अचूक ओळखून या लाईनला आपल्या सोबत घेतलं. यातूनच जयकुमार गोरे, रणजित निंबाळकर असे फडणवीसांच्या हाती लागले. शहाजी पाटील असोत वा राजू शेट्टी ही लाईन फडणवीसांच्या काही ना काही काळ जवळ राहिली. पवार विरोधात प्रस्थापित राजकारण्यांना विरोध ही इथली मुख्य लाईन होती. आता हेच राजकारण भाजपला इथून पूरक ठरताना दिसून येतं. उदाहरणार्थ माढा लोकसभा घेता येईल. माढा लोकसभेत मोहिते पाटलांचा पारंपरिक विरोधक राहिलेला संपूर्ण गट आज फडणवीस समर्थक आहे. गोरे असोत वा शिंदे बंधू आणि शहाजी पाटील असोत वा स्वतः रणजित निंबाळकर यांना बळ देऊन सत्तेचा लाभ देण्याचं काम फडणवीसांनी केल्याने आता या फळीची ताकद देखील मोठी झाली हे मान्य करावं लागतंय. मात्र त्याच वेळी सर्व प्रस्थापित दुखावले आहेत का, तर तसंही नाही. साताऱ्यातून उदयनराजेंसारखं उदाहरण घेता येतंय, जे कालही प्रस्थापित होते आणि आजही प्रस्थापित आहेत, जे आज भाजपसोबत आहेत. पण प्रस्थापितांच्या नाराजीचा फायदा पवारांनी घेऊन मोहिते पाटलांसारख्या नेत्यांना आपल्याकडे शिफ्ट करून घेण्यात यश मिळवलंय. शिवाय विस्थापितांमधील उत्तम जानकरांसारख्या नेत्यांना देखील आपल्याकडे खेचून घेतलंय. अर्थात प्रस्थापित आणि विस्थापित अशा नेत्यांची मोड बांधण्यात फडणवीसांना यश आलंय. सोलापूर माढ्याचा सामना फडणवीसांनी प्रस्थापित विरुद्ध विस्थापित असा केलाय, तर सातारच्या सामन्यात फडणवीसांकडे प्रस्थापित आहेत. सांगलीतला सामना जुन्या काळातले विस्थापित पण सध्या प्रस्थापित झालेल्या संजय पाटलांना घेऊन भाजप जुन्या काळातले प्रस्थापित पण सध्या विस्थापित असलेल्या विशाल पाटलांसोबत करतोय.
अर्थात या दोन्ही लाईन तडजोड करून एकत्र करून भाजपने इथून शह देण्यास सुरुवात केली आहे. शरद पवारांनी देखील जिथे जिथे स्पेस मिळेल तिथली लाईन हेरण्यास सुरुवात केली आहे. त्यामुळे लोकल गणितं कशी राहतात, त्या बेरजा कशा होतात यावरच बरीच गणितं अवलंबून असणार आहेत. आता शेवटचा आणि तिसरा मुद्दा म्हणजे नव्याने प्रभाव पडलेल्या हिंदुत्वाच्या राजकारणाचा. दोन हजार आठ साली सांगली, मिरज, इचलकरंजी भागात दंगल झाली होती. या दंगलीमुळे भाजपचे आमदार या भागातून निवडून येऊ शकले. कोल्हापूरच्या स्थानिक गणितामुळे शिवसेना या भागात वाढली. मात्र हा भाग पूर्वापार काँग्रेस विचारसरणीचा. शाहू महाराज, कर्मवीर भाऊराव पाटील यांच्यासारख्या लोकांमुळे इथे सुधारणावादी मतांची पेरणी शक्य झाली. पुढे यशवंतराव चव्हाण, वसंतदादा पाटील अशा नेत्यांमुळे इथून काँग्रेस विचारसरणी पक्की होत गेली. पण आज हा भाग तितकाच पुरोगामी राहिलाय का? तर नाही. ग्राउंडवर फिरणाऱ्या लोकांना सोलापूर, सांगली, मिरज, इचलकरंजी, कोल्हापूर, कराड, सातारा अशा शहरांमध्ये वाढलेला हिंदुत्वाचा प्रभाव सहज अधोरेखित करता येतो. विशेष म्हणजे या शहरांवर पूर्वापार कंट्रोल ठेवून असणाऱ्या नेत्यांचा प्रभाव ओसरण्यामागे हिंदुत्वाच्या राजकारणाचा प्रभाव वाढणं हे देखील एक महत्त्वाचं कारण आहे. शहरांवरचा प्रभाव कमी झाल्याने इथे भाजपचा मतदार मोठ्या प्रमाणात वाढताना दिसतोय. लोकसंख्येच्या पातळीवर मतांची एकगठ्ठा बेरीज करण्यात भाजप याच शहरी हिंदुत्ववादी प्रभावामुळे पुढे जाताना दिसतो. त्यामुळे पूर्वापार दक्षिण महाराष्ट्र साखरेचं गणित, ग्रामीण राजकारणाचे पैलू इथे सरसकट लावता येत नाहीत. सध्या विटासारख्या शहरात झालेली अमित शहांची सभा किंवा सोलापूर, सांगली, hatkanangale सारख्या भागात योगी आदित्यनाथांच्या झालेल्या आक्रमक सभा हीच बेरीज करताना दिसत आहेत. थोडक्यात हे तीन फॅक्टर बरेच महत्त्वाचे ठरतात, कारण यामुळे दोन हजार नऊ ला औषधाला नसणारी भाजप या भागात प्रस्थापित झाल्याचं दिसतं. पर्यायाने सहा जागांवर वातावरण फिरेलच असं ठामपणे म्हणता येत नाही. काँग्रेस राष्ट्रवादीसाठी गेल्या पंधरा वर्षात बदललेले हे वातावरण पुन्हा आपल्या बाजूने खेचून घेणं प्रचंड अडचणीचं असणार आहे हे नक्की. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमची मतं आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. यासारख्या व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.